नाही, माझ्या मनोगतामध्ये मी मगाशी व्यक्त होताना सांगितलं की जवळजवळ अठरावं हे वर्ष आहे की आम्ही हा उपक्रमाची सुरुवात केली आणि ह्याचं प्रचंड मोठं यश आम्ही या पर परिसरामध्ये त्या ठिकाणी प्रत्यक्ष अनुभवतोय. जवळजवळ अनेक मुलं यू पी एस सी नंतर त्यांनी क्रॅक केली, अनेक मुलं एम पी एस सीला या माध्यमातून, या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून त्यांनी करिअर यशस्वी केलं आणि जे अयशस्वी झाले ती सुद्धा फार चांगल्या पद्धतीनं त्यांच्या आयुष्यात आज काम करतायत अशा प्रकारचं चित्र दिसतंय. आणि जी मुलं, जे पालक ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात, एक प्रचंड प्रेरणा स्रोत म्हणून हा कार्यक्रम त्या ठिकाणी राबवला जातो. आणि ह्या यशवंतांचा जो आपण आलेख, कारण जगातली सगळ्यात स्पर्धात्मक परीक्षा आपण याला म्हणतो, तर मगाशी एकाने स्टॅटिस्टिक्स सांगितलं की दहा लाखामधनं एकशे ऐंशी मुलं I A S होतात. आणि मग ही सगळ्यात स्पर्धात्मक परीक्षा देताना काय तो प्रवास असतो किंवा असं काही फार मोठं वेगळं काही त्या मुलांना जन्माला घेताना काय मिळालेलं असतं का, किंवा अपयशानं ती खती खचून जातात का, त्यांच्या आयुष्यात काय प्रसंग येतात का, या सगळ्या समोर येणाऱ्या प्रसंगांना हे यशवंत कसे सामोरे गेले, तर खरं तर एक अनुभव सगळ्या मुलांच्यापर्यंत पोचावेत आणि त्यांच्यातला आत्मविश्वास अजून वृद्धिंगत व्हावा ही याच्या पाठीमागची संकल्पना आहे आणि ती अतिशय यशस्वी होताना बघायला मिळते. आणि मला दुसऱ्या एका गोष्टीचा विशेष आनंद होतोय की महाराष्ट्राचा टक्का जो कमी असायचा काही कारणानं, आज महाराष्ट्राचा सुद्धा ह्या वर्षी जवळजवळ ऐंशीपेक्षा जास्त मुलं महाराष्ट्रातली या परीक्षेमध्ये पास झाली. आणि त्याचं विशेष कौतुक असं वाटतं की या कार्यक्रमाला जवळजवळ चाळीस एक लोकांना यायची इच्छा होती, पण बरोबर ह्या फिजिकल ज्या टेस्ट आहेत त्यांच्या असतात आता हजर होण्याच्या अगोदर, त्या सुरू असल्यामुळे बऱ्याच मुलांना आज येता आलं नाही. पण सगळ्या मुलांना सुद्धा या ठिकाणी येण्याची इच्छा असते आणि आपला प्रवास मुलांच्या बरोबर सांगावा किंवा कसं आपण पुढे गेलो सांगावं आणि काहीतरी घेऊन जावं, अशा दृष्टीनं हा कार्यक्रम फार यशस्वी आणि महत्त्वाचा मला वाटतो.